Yashwant Gavhane Agri tech तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आंब्यामधली एक खूप महत्त्वाची आणि खूप नुकसान गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्याला प्रचंड त्रास देणारी कीड आहे म्हणजे Thrips, म्हणजेच फुलकिडी. दिसायला कीड खूप सहजही लक्षात येत नाही, खूप लहान आहे, पण नुकसान खूप मोठं करते, म्हणून नुकसान खूप महान करते. त्यामुळे हे कीड म्हणजे थ्रिप्सचा धोका वेळीच रोखा या नावाखाली आपण आजच्या थ्रिप्सबद्दल माहिती करून घेणार. Thrips किंवा फुलकीड म्हणतात मराठीमध्ये. ही कीड फुलकीडपेक्षा Thrips खूप लोकांना पॉप्युलर हा शब्द आहे. तर ही कीड तिन्ही अवस्थेमध्ये कोवळी पालवी, मोहर आणि फळधारणा झाल्यानंतर लहान फळं, या तिन्ही अवस्थेमध्ये आंबा पिकाचं नुकसान करते. आता ज्यावेळेला कोवळी पालवी येते त्यावेळेला कोवळ्या पालवीमधला पानाच्या कडेचा म्हणजे पानाचे जे शिरा कडा असतात आणि उपमुख्य शिरा म्हणजे उपशिरा असतात, लहान वेन सबवेन असतात असतात त्या तो भाग खरवडते आणि त्यामधून येणारा रस शोषला जातो. आणि पर्यायाने काय होतं, पानाच्या कडा हा वरच्या बाजूला वळलेले असतात, पानाची थोडीशी वेडेवाकडी होतात आणि वरच्या बाजूला वळलेले दिसतात. हा जर प्रादुर्भाव जास्त असेल पालवी अवस्थेमध्ये तर पूर्णपणे पानगळ होते आणि फक्त कोवळी पालवी आली त्याचे देठ किंवा दांडे फक्त मधले दिसतात, पूर्णपणे पालवी गळून जाते. पुढचा अवस्था की मोहराची अवस्था, ह्या अवस्थेमध्ये सुद्धा Thrips ही कीड खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते. आता ही काय करते, जसं मगाशी खरवड नुकसान करते तसंच सेम मोहराचे जे दांडे आहेत आणि फुलाचे देठ आहेत हा भाग खरवडला जातो आणि त्यामधला रस किंवा येणारा जो बाहेर जो सेलसॅप आहे, रस आहे, तो शोषून त्यावर उपजीवन करते. आणि परिणाम काय होते, पूर्णपणे अन्नवेश असल्यामुळं फुलाला मिळत आणि फुलं पूर्णपणे करपून जातात, करपल्यासारखी दिसतात. फक्त दोन्ही मला फरक एक लक्षात घेत, ज्यावेळेला तुडतुड्यामुळं मोहर करपतो त्यावेळेला तो काळा पडतो आणि ज्यावेळेला Thrips किंवा फुलकिडीमुळे त्यावेळेला विटकरी रंगाचा, तांबूस तपकिरी रंगाचा होतो. आणि ह्याच्यामध्ये पर म्हणजे कुठल्याही प्रकारचं परागीभवन होत नाही किंवा फळधारणा होत नाही आणि पूर्णच्या पूर्ण मोहर गळून पडतो. इथं कुठल्याही प्रकारची बुरशी दिसत नाही. आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये ज्यावेळेला प्रादुर्भाव होतो, फळधारणा होते, त्यावेळेला फ्रूट सेटिंग होतं, फळं लहान आकाराची, मोहरीच्या आकाराची, ज्वारीच्या बाजरीच्या आकाराची, ज्वारीच्या आकाराची किंवा वाटाण्याच्या आकारापर्यंत ही कीड आपला आपले आंब्याची किंवा फळांची पाट सोडत नाही. कोवळी जी फळ अस फळ असतात त्या फळाचे साल खरवडते आणि त्यामधून जो येणारा सेलसॅप आहे, द्रव आहे, अन्नरस आहे, त्यावर आपली उपजीविका करते. आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये ज्यावेळेला फळावर ओरखडे पडतात, हे ओरखडे शेवटपर्यंत जात नाही. फळाची गुणवत्ता आहे किंवा बाजारामध्ये येणारी किंमत ह्या पूर्णपणे घसरते.
बऱ्याच वेळा ही फळं विक विकू सुद्धा शकत नाही, अशी ओरखडे पडलेले ओबडधोबड फळं दिसतात आणि ही फळं विक्रीयोग्य राहत नाहीत. अशा तीन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ही कीड आपल्या आंबा पिकाचं नुकसान करते. आणि गेल्या काही वर्षामध्ये तुडतुडेचा प्रादुर्भाव अतिशय कमी झाला, लक्षणीय पद्धतीने कमी झालेला आहे किंवा लक्षणीय प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. एकाच कीटकनाशकाची वारंवार फवारणी केली तरी जसं तुडतुडे वाढत तसं Thrips सुद्धा हल्ली खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे Thrips ही जी कीड आहे त्याच्यापासून आपली बाग वाचवणं अतिशय गरजेचं आहे. आता Thrips या किडीचं वेळीच नियंत्रण करणं गरजेचं आहे. आता नियंत्रणाची पद्धत, प्रादुर्भाव किती आहे आणि आपलं पीक कुठल्या अवस्थेत आहे ह्यानुसार बदलतं. आता ह्याला तिन्ही पर्याय आहेत. म्हणजे पहिले जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काही पर्याय आहेत की जिथं प्रादुर्भाव कमी असतो त्यावेळेला आपले सेंद्रिय पर्याय काम करतात. त्यानंतर ज्यावेळेला दमटपणा जास्त असतो आणि थोडंसं संख्या कमी असते त्यावेळेला आपण जैविक पर्यायसुद्धा वापरू शकतो. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जर प्रादुर्भाव जास्त असेल तर रासायनिक पर्यायाकडे जाण्याशिवाय पर्याय नाही, कारण आपल्याला आपले पीक वाचवणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या पर्यायामध्ये थ्रिप्समध्ये एक आहे की तुमची बाग पावसाळा संपला रे संपला, थ्रिप्सपासून वाचवायचं असेल तर तुम्हाला निळे चिकट सापळे एकरी चाळीस, किमान चाळीस लावणं गरजेचं आहे. अतिशय दोन ते तीन रुपये किंमत असते. एकराचा खर्च किती सव्वाशे दीडशे, मी म्हणतो डबल लावले तर काही हरकत नाही, नुकसान काही होणार नाही. त्यामुळे निळ्या रंगाचे चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. Thrips हा निळ्या रंगाकडे आकर्षित होतो, पिवळ्या रंगाकडे इतर कीटक होतं. त्यामुळे थ्रिप्सचा आपण विषय बोलतो. निळ्या रंगाचे एकरी चाळीस सापळं सापळे लावणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं वेगवेगळ्या अवस्थेमध्ये Thrips ही कीड त्यावेळी चिकटून बसते आणि एकदा चिकटून बसली की पूर्णपणे जागेला मरते. दुसरं सेंद्रिय पर्यायामध्ये पाच टक्के निमार्क आहे, ज्यावेळेला संख्या कमी असते, कारण निमार्क हे थेट एखाद्या किडीला लगेच मारत नाही, पण त्याची होणारं पुनरुत्पादन आहे की त्याची संख्या वाढणारे हे वाढ थांबवतं. तर पाच टक्के निमार्कची फवारणी करणं गरजेचं आहे. नीम ऑइल असेल आपल्याकडे उपलब्ध तर एक ते दीड टक्के नीम ऑइल किंवा एक ते दोन टक्के करंज ऑइल. आता हे ऑइल मिसळत नाही, ऑइल मिसळण्यासाठी शॅम्पू किंवा आपल्याला धुण्याचा सोडा वापरणं गरजेचं आहे, ते मिसळणं गरजेचं आहे. ज्यावेळेला सुरुवात आहे, मोहर लवकर येतो आणि थंडी भरपूर असते, दमट पण असतो, त्यावेळेला वर्टिसिलियम आणि बिवेरिया ह्या दोन बुरशी आहेत की हे कीटकनाशक म्हणून काम करतात. तर ह्या ह्याची फवारणी करणं गरजेचं आहे. साधारणपणे द्रव स्वरूपामध्ये असेल तर पाच मिली वर्टिसिलियम पाच मिली आणि बिवेरिया पाच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. हे जर पावडर स्वरूपामध्ये असेल तर हे प्रमाण दहा दहा ग्रॅम दोन्हीचं घेणं गरजेचं आहे. ही फवारणी सकाळी लवकर अकरा साडे अकराच्या अगोदर किंवा दुपारी तीन नंतर करणं गरजेचं आहे. याच्यासोबत कुठलीही रासायनिक फवारणी करणं, रासायनिक कीटकनाशक वापरू नका. आता ह्याच्या पुढे जर गेलं असेल आपल्या आवाक्याच्या पैकी आपल्याला लक्षात आलं की आपण हे पर्याय वापरून सुद्धा किंवा हे पर्याय वापरल्याच्या आपणाला लक्षात याच्या अगोदर किडीचे प्रमाण जास्त झालेलं आहे. साधारणपणे एक एक मोहर असतो, एक मोहर हा आलेला आहे. तर ह्याच्यावर आपले जे ई टी एल लेवल म्हणतो किंवा आर्थिक नुकसानीची पातळी असते, इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल आहे, ह्याच्यावर जर दहा किंवा दहापेक्षा जास्त जर Thrips तुम्हाला आढळले असतील तर तुम्हाला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. आता हे रासायनिक मोहर उमलायच्या अगोदरच आपण फवारणी सांगतो, तर मोहर उमलायच्या अगोदर आपणाला वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक आहेत ती आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पहिला आहे थायमिथॉक्झम ट्वेंटी फाय डब्ल्यू जी म्हणून एक कीटकनाशक येतं, हे साधारणपणे दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा दुसरा पर्याय आपल्याकडे डायमिथॉइड नावाचं जे कीटकनाशक येतं थर्टी सी येतं, हे पंधरा मिली प्रति दहा लिटरमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा टोल्फिन पिरियड हे एक खूप चांगलं कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही एकत्र, अजून खूप शेतकऱ्याला माहीत नाही आणि ह्याला सी I B R सीनं शिफारस केलेलं आहे, आंबा पिकासाठी ह्याची शिफारस आहे. आता हे काय करतं, एकतर आपल्या दोन महत्त्वाच्या किडे आहेत आंब्याच्या, एक तुडतुडे आणि फुलकिडे म्हणजे हॉपर आणि Thrips, दोन्हीचाही बंदोबस्त करतात. आणि रोगामध्ये एक करपा आहे आणि भुरी आहे, ह्याच्यावर सुद्धा म्हणजे हे टोल्फिन पायरेड पंधरा ई सी हे जे कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हणजे हे कृषी रसायन आहे, हे दोन्ही काम करतं. हे साधारणपणे दोन मिली प्रति लिटर किंवा वीस मिली प्रति दहा लिटर या प्रमाणामध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा स्पिनोसॅड नावाचं जे कीटकनाशक मिळतं थ्रिप्सचं नियंत्रण करण्यासाठी, स्पिनोसॅड पंचेचाळीस एस एल मिळतं, हे साधारणपणे अडीच मिली अडीच ते तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी केलं तरीसुद्धा आपण थ्रिप्सचं चांगल्या प्रकारे प्रभावीपणे नियंत्रण करू शकतो. आता हे थ्रिप्सची फवारणी करताना सगळ्यात महत्त्वाचं की थ्रिप्सचा जीवनक्रम हा दहा ते बारा दिवसाचा आहे, त्यामुळं फवारणीचं अंतर हे दहा दिवसाचं असणं गरजेचं आहे. हॉपरमध्ये आपण पंधरा दिवस सांगतो, इथं मात्र दहा दिवसा अंतराने दोन फवारण्या करणं गरजेचं आहे. आणखी एक थ्रिप्सची फवारणी करताना पानाच्या पाठीमागल्या बाजूने करणं गरजेचं आहे, खालच्या बाजूने करणं गरजेचं आहे, कारण ही कीड पानाच्या पाठीमागं मोहरामध्ये जिथं दाट पालवी असते तिथं लपून राहते. आपण जर फवारणी वरून केलं तर ही किडीचं नियंत्रण करणं थोडंसं अवघड जातं, त्यामुळं फवारणी करताना आतील भाग भागातून करणं गरजेचं आहे. त्यानंतर Thrips नियंत्रणामध्ये आणखी की झाडं जर आपली पालवी खूप घट्ट असेल, दाट असेल, घन असेल तरीसुद्धा जिथं सूर्यप्रकाश जात नाही तिथं थ्रिप्सचं नियंत्रण करणं अवघड जातं. त्यामुळे थ्रिप्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं की फांद्याची विरळणी किंवा बागांची व्यवस्थित पद्धतीने छाटणी करणं गरजेचं आहे आणि नत्रयुक्त खताचा वारेमाप वापर टाळणं गरजेचं आहे. म्हणजे नत्रयुक्त खतं गरजेचे, नत्र गरजेचंच आहे, सगळ्यात महत्त्वाचा अन्नद्रव्य, पण प्रमाणापेक्षा जास्त वापर झाला तरीसुद्धा थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळं नत्रयुक्त खताचा वापर योग्य प्रमाणात आणि इतर स्फुरद पालाची खतं आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर सुद्धा गरजेचा आहे. कॅल्शियम, बोरॉन ही अन्नद्रव्ये आपल्या बागेला दिले देणं गरजेचं आहे, कारण पोटॅशियम, कॅल्शियम जर आपल्या बागेला दिलं गेलं असेल तर आपली बाग कीड रोगाला सहजासहजी बळी पडत नाही.
किंवा नंतरच्या टप्प्यामध्ये किंवा अगोदर कॅल्शियम नायट्रेटची फवारणी करणं आणि पोटॅशियमची मात्रा योग्य प्रमाणामध्ये देणं हे सुद्धा हा सुद्धा एक पर्याय किडे रोगाच्या नियंत्रणामध्ये, सर्व किडे रोगाच्या नियंत्रणामध्ये येऊ शकतो. तर शेतकरी मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane ॲग्रीटेक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच नावाचा आपला फेसबुक पेजसुद्धा आहे, या पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. या चॅनलची व्हिडिओ, आपलं जे पेज, आपलं याचं पेज आहे, फेसबुकचं पेज आहे किंवा या व्हिडिओची लिंक आहे, ते आपल्या संपर्कात इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.